पावसाला सुरुवात झाली की चढणीचे मासे किंवा वलगण बाजारात यायला लागते. ही वलगण म्हणजेच हे चिवणी मासे आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग तालुक्यामध्ये हे मासे खूप प्रसिद्ध आहेत. समुद्राकडून खाडीच्या विरुद्ध दिशेने पोहत हे मासे अंडी घालण्यासाठी खाडीकडे किंवा शेतांमध्ये जातात आणि पावसाच्या सुरुवातीला हे मासे मिळतात आणि ह्याच्या पोटामध्ये जी अंडी असतात ती खूप चवदार असते आणि म्हणून त्याच्यासाठी सगळेजण हे मासे खाण्यासाठी अगदी आतुर असतात. तर हे मासे साफ करताना याला 3 काटे असतात, बाजूला 2 आणि मध्यभागी 1 बाहेर डोक्याच्या खाली. तर ते 3 काटे विषारी असतात, ते व्यवस्थित काढून घ्यायचे आणि मग पोटातली घाण काढून अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचे. पारंपरिक पदार्थामध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आता आपण चिवणी माशांचा रस्सा किंवा कालवण कसं करायचं ते पाहूया. हे कालवण खूपच छान आणि चवदार होतं. तर हे कालवण त्याच्यासोबत त्याची फ्राय आणि भात अगदी छानच बेत. आता हे चिवणी मासे साफ करून घेतलेत आणि त्यासाठी वाटण लागेल. त्यासाठी सुकं भाजलेलं खोबरं, त्याच्यानंतर ओल्या नारळाचा चव, कोथिंबीर, हिरवी मिरची, 10-12 लसूणच्या पाकळ्या, आलं, हे सर्व जिन्नस घेऊन आपल्याला वाटण करायचे. त्याच्यानंतर ठेचलेलं आलं, मिरची, लसूणची पेस्ट आहे ही, हळद आहे, गरम मसाला आहे, आमचा घरगुती आगरी मसाला म्हणजे लाल तिखट आहे, ठेचलेल्या 5-6 लसूण पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर जे मगाशी मी वाटण केलं ते वाटून घेतलेलं वाटण, मीठ आणि चिंचेचा कोळ. आता एवढ्या साहित्यात आपण रेसिपी सुरू करूया. तर प्रथमतः आपण तेल गरम करूया आणि एक टीप, या माशाचं कालवण करताना शक्यतो पसरट भांडं घ्यावं, कारण आपल्याला जे त्याच्या पोटामधली जी गाबोळी आहे ती मोडून द्यायची नाही आहे, म्हणून शक्यतो पसरट भांडं घ्यावं. तर मी या पसरट भांड्यामध्ये आता ठेचलेल्या लसूण पाकळ्या घातल्यात. लसूण आपलं लाल रंगावर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण केलं आहे ना ते वाटण घालूया. तुम्हाला रस्सा किती दाट हवा आहे किंवा किती पातळ हवा आहे त्या प्रमाणामध्ये वाटण घाला. पण आता हे 4 माणसांसाठी मी रस्सा करते, मग त्या बेतामध्ये 3 ते 4 चमचे वाटण मी घेतलं आहे. वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा, नाहीतर मग वाटण आणि मसाले करपतील. अर्धा टीस्पून हळद घातली, नंतर 2 चमचे आमचा घरगुती मसाला घातला. तुम्ही कोणताही लाल तिखट घाला. आता हा आमचा मसाला भरपूर रंगाला लाल पण आणि तिखट पण आहे, म्हणून 2 चमचे पुरेसे आहे. अर्धा चमचा घरी बनवलेलाच गरम मसाला आहे आणि चवीनुसार मीठ घातले. आता हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले मसाला शिजवून घेऊया. मसाला आणि वाटण तेल सुटेपर्यंत मंद गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं.
आपला मसाला चांगला शिजला आहे बघा, तेल छान सुटलं आहे मसाल्याला. तर आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी घाला. रंग बघा किती खूप छान आणि सुरेख आला आहे. बरं, मी म्हणाले की चढणीचे मासे पावसाळ्याच्या सुरुवातीला मिळतात. आता आपण चिंचेचा कोळ घातला आहे. तर ह्या माशांना catfish असंही म्हणतात आणि ह्यांना काही लोक शिंगट्या असंही म्हणतात. तर हे मासे वर्षभर देखील मिळतात, पण पावसाळ्याच्या सुरुवातीला त्याची चव खूप वेगळी असते. तर आता आपला हा रस्सा उकळला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपले माशांचे तुकडे घालूया. काही माशांचे तुकडे करून घेतले तर काही चिवणी मी अख्खीच ठेवलीत आणि त्याच्या गाभोळीसहित ठेवलीत. तर ती मोडू नये गाभोळी म्हणून पसरट भांडं घेतलं आहे. आणि आता आपल्याला त्याला जास्त ढवळायचं नाही आहे. चांगलं 10 मिनटं आता हा रस्सा फक्त उकळवायचा आहे. बघा 10 मिनटं झालीत, आपलं कालवण तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स देऊन तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आपलं कालवण तयार आहे. तर मी सांगितलं की हे मासे वर्षभर मिळतात, पण पावसाळ्यामध्ये त्याची जी चव असते, त्याच्या ज्या गाभोळीची चव असते ती इतर दिवशी नसते आणि म्हणूनच पावसाळ्यामध्ये आवर्जून हे मासे खाल्ले जातात आणि खवय्यांसाठी ही एक पर्वणीच असते. तर आपलं कालवण तयार आहे, रस्सा तयार आहे. खूप खूप धन्यवाद. आता हा रस्सा आपण भात, भाकरी, चपाती कशासोबतही वाढू शकता. नक्की करून पहा या पद्धतीने चिवणी माशांचं किंवा उधवणीचं कालवण.